नमस्कार सगळ्यांना. आज आपण सकाळच्या अशा रम्य प्रहरी आज आपण भेटलो आहोत. जे काही महाराष्ट्राची परंपरा आहे पूर्वीपासून, वासुदेव आला हो वासुदेव आला, पण ही जी काही लोककला आहे ती आता थोड्याशा प्रमाणात लोप पावत चालली आहे. पण आज खूप अशा जवळपास आपण सत्तर वर्षाच्या आजोबांना भेटलो आहोत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. एकदम असे वयस्कर आहेत आणि खूप असं त्यांच्याकडे अनुभव आहे, त्यामुळेच आपण त्यांची <clears throat> थोडक्यामध्ये त्यांची माहिती, त्यांचा जो काही पारंपरिक धर्म आणि अनेक गावांचा त्यांचा दांडगा संपर्क, असं थोडंसं त्यांना एक बोलकं करणार आहोत. बाबा, मला एक सांगा, तुमचं नाव सांगा काय आहे?
मा सुदाम म्हणलं नाही का?
<clears throat> बघा, त्यांचं नाव सुदाम भागुजी भोसले, राहणार शिंदेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड <clears throat> येथील आहेत बाबा.
Sudam भगाजी भोसले.
जवळपास त्यांना मी विचारलं तर जवळपास त्यांचं सध्याचं वय किती बाबा वय तुमचं?
नाही, सत्तर वर्षाची
सत्तर वय श्रो मित्रांनो. <clears throat> आणि त्यांचं शिक्षण हे काहीच नाही, म्हणजे पूर्वी जे काही त्यांचा जो प पारंपरिक हा व्यव व्यवसाय आहे. काय बाबा थोडक्यात मला माहिती द्या, वासुदेव आला वासुदेव आला काय हे पारंपरिक काय आहे, म्हणजे याचं सगळं सविस्तर सांगा थोडं.
वासुदेव पिंगळे आहेत.
हां हां हां.
देवदयाला, अमरकयाला, सत्य माऊलीला, अनुसयाला आनंद आनंद व्हावा, सुख समाधान व्हावा, जीवनाची सोडवण व्हावा, भाग्य माऊलीचा आनंद व्हावा. औंढ्यामध्ये नागनाथाला, परळीमध्ये वैद्यनाथाला, काशीमध्ये.